आपल्या दमदार अभिनयाने अभिनेत्री सोनाली बेंद्रेने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. अनेक सुपरहिट सिनेमे देत तिने बॉलिवूडमध्ये स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. मध्यंतरी सोनाली तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे फार चर्चेत होती. सोनाली बेंद्रेचं नाव मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासोबत जोडलं गेलं होतं. सोशल मीडियावर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता. सोनाली आणि राज ठाकरे यांनी अभिजात मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तिथे ते एकत्र पाहायला मिळाले. दरम्यान याच दिवशीचा सोनाली राज ठाकरेंना खुणावतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. नुकतंच या व्हिडिओबद्दल सोनालीने ANIला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. ती म्हणाली की, मी माझ्या बहिणीशी बोलत होते. लोक जेव्हा आमच्याबद्दल असं बोलतात तेव्हा मला बिलकुल आवडत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं कुटुंब यामध्ये सहभागी आहे. आमच्या घराचे आणि ठाकरे कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत. आमचं जुनं नातं आहे. माझे भाऊजी क्रिकेटपटू आहेत. तसंच माझ्या बहिणीच्या सासूबाई रुईया कॉलेजमध्ये HOD आहेत, ज्या आम्हाला इंग्रजी शिकवायच्या. राज यांची पत्नी शर्मिला आणि त्यांची आई आणि माझी मावशी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. शर्मिला ठाकरे यांच्या आईने 10 दिवस मला त्यांच्याकडे ठेवलं होतं, कारण ती माझ्या आईची छोटी बहीण होती, असंही सोनाली बेंद्रेने सांगितलंय. दरम्यान सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांच्या या व्हायरल व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.